कसं म्हणतायत की rajan vichare नावाच्या दगडाला एकनाथ शिंदेंनी शेंदूर फासला, त्यामुळे ते खासदार होऊ शकले.
pratap सरनाईक नावाच्या धोंड्याला कोणी शेंदूर फासला? उद्धव ठाकरेंनीच फासला ना. बघा, हे सगळे pratap sarnaik, eknath shinde वगैरे वगैरे जे लोक आहेत त्यांचं कर्तृत्व काय आहे, काय त्यांनी शौर्य दाखवलं मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, हा त्यांनी या विषयावर बोलू नये. pratap sarnaik यांच्या आधीपासून rajan vichare हे पक्षाचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का? प्रताप सरनाईकांना, pratap sarnaik अनेक पक्ष फिरून शिवसेनेमध्ये आमदार होण्यासाठी आले आणि मंत्री होण्यासाठी त्यांनी बेईमानी केली. त्यांच्या घरावरती ईडीच्या धाडी पडल्या, बरोबर, त्यानंतर ते पळून गेले. हा त्यांचा इतिहास आहे. त्यांनी rajan vichare किंवा अन्य तिकडे जे आमचे शिवसैनिक आहेत ठाण्यातले त्यांच्याविषयी न बोललेलं बरं, कोणीच बोलू नये. मी वारंवार सांगतो की जर rajan vichare यांनी त्याग केला नसता तर eknath shinde दिसलेच नसते. विधानसभेचं तिकीट जेव्हा शिंद्यांना देण्यात आलं ते त्यांना देण्यात आलेलंच नव्हतं. बाळासाहेब ठाकरेंनी ते satish pradhan यांना दिलं होतं. हे जर खोटं असेल तर शिंद्यांनी सांगावं. satish pradhan यांची उमेदवारी नक्की झाली त्या पहिली ज्या वेळेला त्या प्रथम आमदार झाले तेव्हा, आणि त्यांना जे तिकीट मिळालं ते uddhav thackeray यांनी दिलं.
साहेब, हे कोणत्या निवडणुकीतलं म्हणताय, कोणत्या सालात?
मी त्याला साक्षीदार आहे, मी साक्षीदार आहे. त्यांच्यासाठी कोण मध्यस्थी करत होतं, कोणत्या पद्धतीनं करत होतं, हां, ते आमच्याकडे इथे किती वेळा आले त्यासाठी. satish pradhan हे ज्येष्ठ नेते आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांना माननीय shiv sena प्रमुखांनी उमेदवारी दिलीच होती. एबी फॉर्म दिला त्यांना, त्यांच्या कपाळाला देवीचं कुंकू लावलं आमच्यासमोर. आणि त्यानंतर eknath shinde यांनी तेव्हाही अशा पद्धतीनं काही भाष्य केलं आणि त्यांना ते तिकीट दिलं. पण याचा अर्थ पहिल्यापासून त्यांची वृत्ती ही ओरबडून घेण्याची आणि निष्ठा वगैरे गप्पा त्यांच्या बरोबरच्या लोकांनी कधीच मारू नये. मी वारंवार त्यांनी गप्प राहायला पाहिजे. त्यांना जर कोणी निष्ठावंतांनी चार जोडे मारले तर त्यांनी ते खायला पाहिजे, त्यांनी ते खायला पाहिजे चार जोडे. आणि त्याच्यावरती आता आमचा विषय संपलेला आहे. आम्ही एक भूमिका मांडली, ती भूमिका हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांच्याविषयी, आनंद दिघे साहेबांविषयी सुद्धा नाही.
की shiv sena प्रमुखांच्या बरोबर आम्ही कधी कोणाचं जिल्हा प्रमुखांचा, उपनेत्यांचा फोटो कधी लावला नाही. नेत्यांचाही लावायला आम्हाला भीती वाटते. आणि या नवीन प्रक्रियेमध्ये, या गद्दार सेनेच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी ही प्रक्रिया सुरू केल्यावरती हा तुम्ही नरेंद्र मोदींपेक्षा, अमित शहांपेक्षा, देवेंद्र फडणवीसपेक्षा दिघ्यांचा फोटो नक्की मोठा वापरा. तुम्ही मोदींसमोर बाळासाहेबांचा फोटोही मोठा वापरत नाही, हे माहिती आहे का तुम्हाला? एवढी तुमची फाटते हातभर. ह्यांचा पक्ष जो आहे भविष्यामध्ये भाजपात विलीन होतो आहे, हे मी वारंवार सांगतोय आणि मी जेव्हा सांगतोय तेव्हा ते सत्य होतं. यांना भाजपात विलीन व्हावं लागेल.